सर्वप्रथम बी एस smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. कर्मयोगी भारत पोर्टल यावर रजिस्ट्रेशन करण्यासाठी हा व्हिडिओ तयार करण्यात आला होता. भरपूर शिक्षकांनी व्हिडिओ पाहून आपले रजिस्ट्रेशन ही प्रोसेस यशस्वीरित्या पूर्ण केली, पण सध्या काही दिवसापासून कमेंट येत आहेत की ईमेल डोमेन हा इश्यू त्यांना फेस होत आहे आणि त्या अंतर्गत ते रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करू शकत नाही. हा संपूर्ण प्रॉब्लेम नेमका काय आहे, का येतोय याविषयी डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये मिळवणार आहोत. सहसा हा प्रॉब्लेम या चार पाच दिवसापासून सुरू झालेला आहे, म्हणजेच दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सर्वांना येतोय हा प्रॉब्लेम. याआधी भरपूर शिक्षकांनी आपले रजिस्ट्रेशन पूर्ण केले, आता ते कोर्सही करतायत, पण काही शिक्षकांचे आता रजिस्ट्रेशन होत नाही, कारण की सध्या कर्मयोगी भारत पोर्टलवर न्यू रजिस्ट्रेशन प्रक्रिया शिक्षकांसाठी म्हणजेच शासकीय कर्मचाऱ्यांसाठी, थोडक्यात संवर्ग तीनचे जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी थांबवली आहे. कारण की रजिस्ट्रेशन करत असताना त्या ठिकाणी ईमेल डोमेन हा Error त्यांना येतो. याचा संपूर्ण अर्थ असा की शिक्षक पोर्टलवर रजिस्ट्रेशनसाठी जो मेल तिथं टाईप करतात त्या मेलच्या ॲट the rate नंतर जीमेल, याहू असे डोमेन असलेले प्रायव्हेट मेल तिथं आपण टाकत असतो. हे सर्व जे मेल आहेत हे प्रायव्हेट मेल असतील, ओके, आणि सिस्टीम ते स्वीकारत नाही. याआधी स्वीकारत होतं, भरपूर शिक्षकांनी रजिस्ट्रेशन केलं, पण आता सध्या ते बंद झालेलं आहे, म्हणून ईमेल डोमेन हा Error येतोय. रजिस्ट्रेशनसाठी आता फक्त अधिकृत सरकारी ईमेल I D म्हणजेच शासकीय कार्यालयांसाठी जो मेल I D असतो, थोडक्यात ज्या मेल I डीच्या ॲट the rate नंतर G O V dot in, N I C dot in असे डोमेन असते, त्याच मेलवरून सध्या रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होते. मग यात भरपूर जिल्ह्यामध्ये शासकीय कार्यालयातून म्हणजे शिक्षण विभागातनं किंवा मग तालुका लेवलवरनं त्यांनी स्वतःच्या मेल I डीवरनं भरपूर शिक्षकांना पासवर्ड तयार करून दिले आणि त्यांनी पुढील कोर्स पूर्ण केले. मग यासाठी आपण काय करू शकतो, तर यावर उपाय म्हणून आपण आपल्या जिल्ह्यातील डाएट किंवा ब्लॉक एज्युकेशन अधिकारी जे असतील त्यांच्याशी संपर्क करू शकतात, त्यांचे मार्गदर्शन मिळवू शकतात किंवा त्यांना ह्या समस्येवर काय करावे या पद्धतीने आपण मार्गदर्शन मिळवा. त्यांनी दिलेल्या ज्या सूचना असतील त्या सूचनाप्रमाणे कृती करा. त्यांनी सांगितलं थांबा तर आपण थांबू शकतो, कारण की आपल्याला उपरोक्त अधिकाऱ्याने सांगितलेलं आहे म्हणून काही अडचण येणार नाही. आणि त्यांनी त्यानंतर काही उपाय दिला असेल तर त्यानुसार आपण कृती करा. त्यानंतर मग या पोर्टलमध्ये त्यांनी एक संपर्क क्रमांकासाठी मेल दिलेला आहे.
आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. या पद्धतीने आपण माहिती टाईप करून या मेल I D त्यांचा जो दिलेला आहे या मेल I डीवर आपल्याला सर्व डाटा त्यांना पुरवायचा आहे, जेणेकरून त्यांच्याकडून जी टेक्निकल माहिती असेल किंवा टेक्निकल सपोर्ट असेल ते आपल्याला पुरवतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्या प्रॉब्लेमचा अर्थ आपण या व्हिडिओत पाहिला. आता लवकरच ज्या शिक्षकांची रजिस्ट्रेशन प्रक्रिया ह्या प्रॉब्लेममुळे बाकी झालेली आहे त्यासाठी वरिष्ठ कार्यालयाकडे माहिती मागवण्यात आलेली आहे. लवकरच यासाठी काही नवीन अपडेट आली किंवा इतर कोणता मार्ग आला तर या चॅनलवर अपडेट करण्यात येईल. आपण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचू शकतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.